तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Shivcharan Ujjainkar foundation Muktainagar यांच्या वतीने मुक्ताईनगर तालुक्यातील नवीन माध्यमिक विद्यालय पारंबी येथे विद्यार्थ्यांच्या नेत्ररोग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. अर्णव I hospital Malkapur येथील नेत्रतज्ज्ञ तथा फेको सर्जन डॉक्टर मयंक मिश्रा यांच्या प्रमुख उपस्थितीत 6 ऑक्टोबर रोजी शाळेमध्ये हा उपक्रम राबविण्यात आला. याप्रसंगी पारंबी विद्यालयाचे मुख्याध्यापक संतोष पाचपोड यांनी डॉक्टर मयंक मिश्रा यांचा, त्याचप्रमाणे निखिल वराडे यांच्यासह फाउंडेशनचे पदाधिकारी व सहकाऱ्यांचे शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तर या शिबिराला उपस्थित नेत्ररोग तज्ज्ञांनी विद्यार्थ्यांना डोळ्यांची काळजी घेण्याबाबत मोलाचे मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांसाठी ही मोफत नेत्र तपासणी शिबिर शिवचरण उज्जैनकर फाउंडेशनतर्फे संस्थापक अध्यक्ष तथा पारंबी विद्यालयाचे उपक्रमशील ज्येष्ठ शिक्षक डॉक्टर शिवचरण उज्जैनकर यांच्या प्रयत्नातून घेण्यात आले. MCN news मराठीसाठी सुनील जगताप, मुक्ताईनगर.
सांगायचं असेल तर त्याला सूचना करून मग तो हात डोक्यावरती जातो, है ना? आपल्याला जर खुर्चीतून उठायचं आहे तर कमांड द्यावी लागते पायांना की आता उठायचं आहे, पाय आपल्याला उठतात. पण डोळे असे आहेत की त्यांना कमांड द्यायची फार गरज नसते, ते ऑटोमॅटिक त्यांचं काम करत असतात. डोळ्यांना स्कॅनरही म्हणतात, स्कॅनिंगचं काम करतात डोळे. आणि कॅमेरा तर आहेच, है ना? डोळे कॅमेऱ्यासारखे असतात. तर डोळे हा खूप महत्वाचा आणि नाजूक असा अवयव आहे. ज्यांना दृष्टी नाही, ज्यांना हे जग पाहता येत नाही, त्यांना डोळ्याचं महत्व विचारा. असतील ना तुमच्या परिसरात, गावात एखादा असा जवळचा असेल ज्याला हे दिसू शकत नाही, जो पाहू शकत नाही जग. तुम्ही कल्पना करा, एक तासासाठी डोळ्याला काळी पट्टी बांधा, एक तास हे जग पाहूच नका. डोळ्याचं महत्व तेव्हा कळेल तुम्हाला. डोळे बंद करून वावरा जरा एक तासभर घरामध्ये, तेव्हा तुम्हाला डोळ्यांचं महत्व कळेल. आज आपल्याला डोळ्यांचं महत्व नाही आहे म्हणून आपण त्याची काळजी घेत नाहीये. आपल्यासाठी डॉक्टर साहेब इथपर्यंत आलेले आहेत. ते मूळ इंदोरचे आहेत. इंदोर आपल्या जवळचं राज्य जे आहे मध्य प्रदेश, त्याच्यामध्ये इंदोर आणि इंदोर जवळही त्यांचं जे प्लेस आहे चित्रकूट, तिथून ते या आपल्या मलकापूर सारख्या परिसरामध्ये काम करत आहेत. तर डोळ्यांचं महत्व जाणून घ्यायचं असेल तर एक तासासाठी डोळे बंद करून कामं करा. तुम्ही ते आंधळी कोशिंबीर नावाचे खेळ खेळतात पहा, डोळ्याला पट्टी बांधून पाहतात ना, तिथे डोळे जेव्हा उघडले जातात तेव्हा बरं वाटतं, है ना? म्हणजे डोळे, आता डोळ्याच्या बाबतीत काळजी कशी घ्यायची सरांनी तर सांगितलंच तुम्हाला, हे लक्षात घ्या आणि तुमच्या मोठ्यांनाही सांगा. आणि डोळ्याच्या बाबतीत ज्या दुर्घटना घडतात त्या मी तुम्हाला सांगतो खास करून का कशा घडतात.
बघा, आपण लहानपणी काही घटना घडलेल्या असतात अशा, किंवा पोतं शिवता शिवता तो शिवण्याचा जो हे असतो तो डोळ्याला लागला है ना, त्याच्यामुळे डोळा निकामी झाला. उन्हाळ्याचे दिवस होते, अंगणात झोपलेले होते, बकऱ्या होत्या बांधलेल्या अंगणात, एक बकरी सुटली, त्या बकरीचा पाय डोळ्यावर पडला झोपलेल्याच्या, तो डोळा निकामी झाला. अशा घटना घडतात. बकरीचा पाय पडला डोळ्यावर झोपलेल्या माणसाच्या आणि त्याचा डोळा निकामी झाला. खेळता खेळता दगड लागला, आपण दगड फेकतो, डोळा निकामी झाला. अशा घटना घडतात की नाही? म्हणजे डोळ्याची काळजी आपण सर्वाधिक घेणं खूप गरजेचं आहे. यासाठी आता तुमच्या मनात जर काही प्रश्न असतील डोळ्याच्या संदर्भात तर ते आता तुम्ही या ठिकाणी विचारून घ्या. आहे का काही प्रश्न? मला सांगा, मी तुमचा प्रश्न पोहोचवतो त्यांच्यापर्यंत. काही डोळ्याच्या आरोग्यासंदर्भात काही प्रश्न आहे का? हा, मलकापूरला जाऊन विचारसाल? मग आता इथे आपल्या जवळची टीम आलेली आहे तर तुम्ही विचारून घ्या ना. एक सार्वजनिक काही प्रश्न असतील तुमचे, किंवा डॉक्टर साहेब डोळ्याच्या बाबतीत जर असं असं घडत असेल तर काय काळजी घेतली पाहिजे? आता त्यांनी सांगितलं काय खायचं, कोणचे फळं खायची, आलं का लक्षात? आणि ठीक आहे, पुढच्या दृष्टीने सांगतो तुम्हाला, यांचं हॉस्पिटल.